नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 13 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2101 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 2201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2151 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2892 रुपये. तर पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 8600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10301 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9775 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9051 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10401 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 10109 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5555 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7131 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6632 रुपये. पुढील पीक आहे धने लोकल. कमीत कमी दर आहेत 5211 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5211 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5211 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4451 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4621 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4603 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.